येवला आणि निफाड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या बाधित शेतकऱ्यांना शासनाकडून सर्वतोपरी मदत केली जाईल, असं आश्वासन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिलंय. भुजबळ यांनी आज प्रत्यक्ष दौरा करून गवंडगाव, रस्ते सुरेगाव, पिंपळखुंटे पिंपळखुटे, डोंगरगाव, कोटमगाव आणि वनसगाव परिसरातील शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळी ते म्हणाले की, बळीराजाला शासन एकटे सोडणार नाही. मदतीपासून कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही. परतीच्या पावसामुळे मका, सोयाबीन, कांदा, द्राक्षबागा, टोमॅटो व इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याचं त्यांनी सांगितलं. नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत वाटपाची गती वाढवावी, अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. सध्या बाधितांना प्राथमिक स्वरूपात अन्नधान्याचं वाटप सुरू असून प्रत्येकी दहा किलो गहू आणि दहा किलो तांदूळ दिला जात आहे. तसेच रोगराई टाळण्यासाठी आरोग्य विभागाकडून वैद्यकीय सेवाही उपलब्ध करून दिल्या जात आहेत. भुजबळ यांनी शेतकऱ्यांना धीर देत सांगितलं, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. बळीराजानं धीर धरावा, खचून जाऊ नये.
पाऊस सुरू आहे राज्यामध्ये, काही ठिकाणी अजून गडबड सुरू आहे. बरं, हे काम एवढं मोठं अजस्र आहे ना की ताबडतोब तुम्ही आता काल सुरू केलं आणि आज संपेल अशी परिस्थिती नाही आहे. पण अधिकाऱ्यांना पण ते व्यवस्थित ते त्याचं जे आहे ते डॉक्युमेंट्स तयार करायला पाहिजेत, कागदपत्र तयार करायला पाहिजे. मग आपल्यातलेच काही लोक जे आहेत बोट ठेवायला सुरुवात आणि त्या अधिकाऱ्याला त्रास झाला. ते कमी आहेत का आपल्याकडे असे लोक त्रास देणार? त्याच्यामुळे जे आहे आता काय मला असं वाटतं की दोन एक दिवसामध्ये हे सगळं पूर्ण करू आणि जिथे जिथे जे आहे ह्या पावसाचा कहर झालेला नाही त्या ठिकाणचे अधिकारी सुद्धा ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी ते अधिकारी घेतले जातील मदतीसाठी. त्याच्यामुळे जे आहे ते काम जे जितक्या तुम्ही म्हणतात ते शक्य तितक्या लवकर आपण पूर्ण करू शकणार आहोत.
साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ.